त्यानंतर मला दुसरा काहीतरी बिझनेस विचार करायचा आहे. तर पहिले मला या बिझनेसला सपोर्ट करा तुम्ही. दुसरं काय करायचं ते तुम्ही सजेस्ट करा. पण आता विचार केला आहे की जे मी बॉक्स आणलेले आहेत ना, एक बॉक्स आहे 65 रुपयाला, बरोबर, आणि तीन बॉक्स आहेत 6 बॉक्स आहेत 390 रुपयाला. तर मी जे एक बॉक्स घेते त्याला डिलिव्हरी चार्जेस लागतील आणि जे 6 बॉक्स घेतात त्यांना डिलिव्हरी फ्री देणार आहे. तर ज्यांच्याकडून डिलिव्हरी चार्जेस मी घेतले असतील त्यांनी मला मेसेज करा व्हॉट्सअपला, मी त्यांचे डिलिव्हरी चार्जेस परत करणार आहे. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ, शुभप्रभात. तर चला उठली आता, इकडं मग आंघोळीला पाणी ठेवलेलं आहे, बघू शकता. आणि रात्रीचं दूध थोडंसंच वाचला, कारण मयंकनी पिऊन घेतला. त्याला सांगितलं मी दूधवाला लवकर येत नाही बाबा, थोडासा ठेव माझ्यासाठी दूध, तेव्हा त्यांनी ठेवलं आहे. आता मी चहा ठेवणार. आणि हा गॅस बघा, माझा हा गॅस खराब झालेला आहे. तर याला 3 बर्नर आहेत, पण 2च पेटतात, एक पेटतच नाही. आणि तसं पण हे गॅसचं जरा प्रॉब्लेमच झालेला आहे. मागची जी सिगडी होती तुम्हाला तर माहिती आहे, ती काचेची फुटली. आता मला दुसरी सिगडी घ्यायची तर पूर्ण कनेक्शनच घ्यायचं आहे. तर हे बघा आमच्या इकडची थंडी, हो हो हो, एकदम सकाळी सकाळी असली थंडी वाजते ना की उठूच वाटत नाही बाबा. पण काय करता आता, मजबुरीमध्ये उठावं लागतं नाही का, जिम्मेदारी माणसाला झोपू देत नाही. तर मी इकडं मिठाचं पाणी केलेलं आहे गुळण्या करायला, कारण घसा दुखतोय ना माझा. मग सगळ्यांनी सजेस्ट केला मिठाच्या पाण्याच्या गुळण्या कर. मग गरम केलं पाणी, मीठ टाकलं त्यात, आता गुळण्या करणार. आधी चहा ठेवते. तर थोडासा दूध वाचला होता, त्याच्यामध्ये थोडासा पाणी, साखर आणि चहापत्ती टाकून मस्त चहा ठेवलेला आहे. जास्त काही कामं नाही आहेत आज. आज सगळे कामं म्हणजे ऑलरेडी आवरलेले आहेत रात्री, त्यामुळे टेन्शन नाही. किचन ओट्यावर बघू शकता जास्त काही पसारा नाही आहे, थोडेसेच भांडे आहेत, तर पटापट आवरायचं. आज आहे शनिवार आणि मयंकला आहे सुट्टी, तिसरा शनिवार. काय माहिती कशाची सुट्टी आहे, तर ते म्हणले तिसरा शनिवारी सुट्टी असते. म्हणलं ठीक आहे, कधी असते कधी नसते, यांना दौरे पडतात, त्यामुळे आम्हाला काहीच कळत नाही. तर असू द्या, या चहा प्यायला. मग चहा वगैरे पेलं सर्वात अगोदर मी असंच चहा पिल्याशिवाय मला काय दिवसाची सुरुवात झाल्यासारखं वाटत नाही, म्हणून मी पहिले चहा पिते आणि नंतर आंघोळ करते. मग आंघोळ वगैरे झाली का मग लगेच देवपूजा करते. तर इकडे मी मोराचा पीस लावलेला आहे, कसा दिसतोय मला नक्कीच सांगा. त्यानंतर माझी देवपूजा कशी झाली ते पण सांगा. एक ताई मला कमेंटमध्ये विचारत होते, ताई तू स्वामींच्या माळजपच्या शेजारी जो ब्रेसलेट ठेवला आहे तो कशाचा आहे? तर हा आहे मनी मॅग्नेट ब्रेसलेट. तर माहीत नाही, जे विश्वास करतात त्यांच्यावर ते नक्कीच हे होतं आहे. तर हा ब्रेसलेट तुम्हाला स्वामी समर्थाच्या कोणत्याही केंद्रामध्ये भेटून जाईल आणि ओरिजिनल डुप्लिकेट याच्यामध्ये पण फरक असतो बरं का, त्यामुळे विचार करूनच घ्या जरा. हा मला 750ला पडलेला आहे, स्वारगेटवरून घेतलेला आहे स्वामींच्या केंद्रातून, तर तुम्ही पण घेऊ शकता. एक लड़की की तुम्हें क्या सुनाऊं दास्तां, फूल बरसे लोग तरसे, जाए वो लड़की जहाँ. एक लड़की की तुम्हें क्या सुनाऊं दास्तां, और वो लड़की मैं हूँ.
तर मित्रांनो, हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे तुम्ही? मस्त आणि मजेत असणार आहे. I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर मी उठली, ब्रश वगैरे केला, चहा पाणी झालेला आहे माझा. त्यानंतर मी आंघोळ केली, त्यानंतर मी देवपूजा पण केलेली आहे, देवपूजा पण झालेली आहे. हा क्लचर कसा दिसतो मला नक्कीच सांगा. हे बघा किती छान आहे ना, असं फूल लावल्यासारखा दिसतो बघा. तर <coughs> मित्रांनो, आता मी बनवते बनाना शेक. सर्दी खोकला आहे तरी बी आता थोडंसं बरं वाटते. रात्री लईच लई बेकार एकदम कंडिशन झाली होती, त्यामुळे मी रात्री काही लाईव्ह आली नाही. पण आता मी आजही लाईव्ह. आता मस्त बनाना शेक बनवते आणि मला जायचं आहे बाहेर. बघा थोडासा आराम भेटला नाही की हाय मग लगेच दुसऱ्या दिवशी धावपळ. तर आता एक पार्सल द्यायचं आहे, एक ऑफलाईन पार्सल द्यायचं आहे, एक ऑनलाईन पार्सल द्यायचं आहे. त्यानंतर आज मी असा विचार केला की मला कसंही करून हा माल पाठवून द्यायचा आहे सगळा. आणि त्यानंतर मला दुसरा काहीतरी बिझनेस विचार करायचा आहे. तर पहिले मला या बिझनेसला सपोर्ट करा तुम्ही, दुसरं काय करायचं ते तुम्ही सजेस्ट करा. पण आता विचार केला आहे की जे मी बॉक्स आणलेले आहेत ना, एक बॉक्स आहे 65 रुपयाला, बरोबर, आणि तीन बॉक्स आहेत सॉरी सहा बॉक्स आहेत 390 रुपयाला. तर मी जे एक बॉक्स घेते त्याला डिलिव्हरी चार्जेस लागतील आणि जे 6 बॉक्स घेतात त्यांना डिलिव्हरी फ्री देणार आहे. तर ज्यांच्याकडून डिलिव्हरी चार्जेस मी घेतले असतील त्यांनी मला मेसेज करा व्हॉट्सअपला, मी त्यांचे डिलिव्हरी चार्जेस परत करणार आहे. त्यानंतर तुम्हाला फ्री होम डिलिव्हरी देणार आहे. तसंही तुम्हाला बाहेर जायला आणायला ते लागतेच ना, पण मी फ्री देणार आहे, ठीक आहे. सो मला फ्रीमध्ये डिलिव्हरी द्यायची तुम्हाला, तर 6चाच बॉक्स घ्या, त्याच्यामध्ये ठीक आहे, होऊन जाईल मॅनेज. तर चला मग मित्रांनो, आज असा विचार केला मी की म्हणलं एक काम करावा, नुसतं ऑनलाईनच्या भरोश्यावर बसून काही चालणार नाही. हा सगळा माल घ्या आणि डायरेक्ट जाऊन तिकडे बाहेर सेल करावा. ते कशा पद्धतीने, कोणती पद्धत असू शकते. एकतर आपण रस्त्यावर आपल्याजवळ गाडी आहे, ते गाडीवर घेऊन माल असं माल ठेवून गाडीवर ते सेल करायचं, किंवा मग दुकानात तरी जाऊन सेल करायचं, किंवा सोसायट्यांमध्ये जाऊन सेल करायचं. तर तुम्हाला कसं वाटतं याच्यातून तिन्हीमधून कोणता आयडिया योग्य वाटते तुम्हाला ते मला नक्कीच सांगा. आता अशू पण लई आजारी पडला आहे असं मला कॉन्टॅक्ट आला होता की अशू लई जबरदस्त आजारी पडलेला आहे, माझ्यासारखाच खोकला सर्दी, क्लायमेट चेंज झाला ना, तर त्याला पण तो पण आराम करतोय म्हणे, दवाखान्यात गेलता वगैरे वगैरे. तर अशू काळजी घ्या, दवाखान्यात जा, स्वस्त राहा, मस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. <laughs> तर चला, आता मी मस्त बनाना शेक बनवते. मयंक अजून झोपलेला आहे, झोपू द्या त्याला. आज तशी पण सुट्टी आहे म्हणे, आज तिसरा शनिवार काहीतरी सुट्टी आहे त्याला. तर ठीक आहे, सुट्टी आहे तर सुट्टी आहे. तोपर्यंत मी माझं आवरून घेते. जास्त काही कामं नाही तेवढे, काही भांडे बिंडे नाही आहे. आता आज माझा शनिवार असल्यामुळे उपवास आहे, तर मी आता साबुदाणा भिजत घालते, भिजतोय तोपर्यंत साबुदाणा. आणि व्हिडिओ एडिट करायचा आहे, आता व्हिडिओ एडिट करते, साबुदाणा पहिले भिजत घालते, मग आपण डेली रुटीन तुम्हाला दाखवू. तर मग करा कंटिन्यू. आता बघते काय काय कसं कसं नियोजन आहे. तर चला मग. तर फ्रेंड्स, आता मी साबुदाणा भिजत घालत आहे. त्या दिवशी माझ्या मैत्रिणीने सांगितलं म्हणे गरम पाण्यात टाक, लवकर भिजल. तर तो पार चिकट झाला एकदम आणि खीर बनवा लागली नाविलाज मला. आता मी हा साबुदाणा थंड पाण्यात भिजत घालत आहे बघा. आता हा मी 15 ते 20 मिनिटांनी काढणार, मग साबुदाणा 1-2 तास चांगला भिजू देणार, तोपर्यंत चांगला भिजल आणि मग आपण याची करू खिचडी. तर अशा पद्धतीने थंडच पाण्यात टाकले बाबा आज, तर नको घोळ व्हायला नाही का. तर चला आता बनाना शेक बनवते. फ्रेंड्स, या बनाना शेक प्यायला तर मी इथं बनाना घेतलेला आहे, त्यानंतर साखर घेतलेली आहे, त्यानंतर दूध आहे. ह्या तिन्ही वस्तू उपासाला चालतात. तर मित्रांनो, माझ्यासारखा उपास धरत जा, म्हणजे तुम्हाला उपास धरायचा कंटाळा येणार नाही, कारण फुल दाबून खायचा. आता मी बघा <clears throat> बनाना शेक झालं की मग ॲपल खाणार, ॲपल झालं की मग परत साबुदाणा खिचडी खाणार, साबुदाणा खिचडी झाली की परत संध्याकाळी चहा पिणार. अशा पद्धतीने उपास धरला तर तुम्हाला भूक अजिबात लागणार नाही आणि उपासचा उपासही होऊन जाईल तुमचा, नाही का. हा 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 हा, नाईस जोक. हसा बरं का, हसा नक्की. तर चला आता हे आपण रेडी करू. दाजी मला म्हणतात, काय करिश्मा मॅडम, तुम्हाला एवढं सांगितलं तरी तुम्ही कोणताच उपाय करत नाही, आमचं काहीच ऐकत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला काहीच सांगत नाही. तर आता दाजी म्हणले बनाना शेक करू करू प्या, मग आता बनाना शेक पिते. या मग तुम्ही बनाना शेक प्यायला. वो पगली है सबसे जुदा, हर पल नई उसकी अदा, लोग तरसे फूल बरसे, जाए वो लड़की जहाँ, एक लड़की की तुम्हें क्या सुनाऊँ दास्तां, एक लड़की की तुम्हें क्या सुनाऊँ दास्तां. माझ्या पिलू अजून झोपलेला आहे. एका मावशीने सांगितलं त्याला उशी देत जाऊ नको, तर आता हे सॉफ्टवाली उशी त्याने घेतलेली आहे. मावशी, याला काही प्रॉब्लेम नाही ना? सॉरी, ताई आहेत वाटतं. ताई, याला काही प्रॉब्लेम नाही ना या उशीला? हां, घुस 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 भीतीमध्ये, घुस घुस. पार डोका आपटतो तरी घुसतो भीतीमध्ये, पार रातभर भीतीमध्ये घुसतो. बघा, इधर देखो, 10:30 बज गए आहे. हे आमचे स्वामी. दुनिया में रहना है तो काम कर प्यारे, हाथ जोड़ सबको सलाम कर प्यारे, वरना ये दुनिया जीने नहीं देंगी, खाने नहीं देंगी, पीने नहीं देंगी. तुम्ही काम करा नाही तर करू नका, तशी ही दुनिया काही जगू देत नाही, नाही का. चित भी मेरी न पट भी मेरी, मेरे मुर्गे की एकच टांग म्हणते दुनिया. काय करायचं, आपलं आपण आपलं काम करत राहायचं.
तर मी बसली इकडं पार्सल पॅक करायला. एक पार्सल होतं ऑनलाईन आणि एक पार्सल होतं ऑफलाईन. आणि आज शनिवार आहे म्हणून म्हटलं लवकर पोस्ट ऑफिस बंद होऊन जाईल बाबा, म्हणून मी पटापटा आहे ना ऑनलाईन पहिले पॅक करून घेतला आणि ऑफलाईन काय ते 3 वाजता येणार होते. म्हणजे ते पुण्याचेच आहेत, पण पुण्यात कात्रजला येऊन ते पार्सल घेऊन जाणार होते. त्याच्यामुळे म्हटलं दोन्ही पार्सल पॅक करून घ्यावं. तितक्यात माझा पिलू उठला. तर हा पिलू लय डेंजर आहे बाबा, कसाही असो पण मदत लय करतो बरं का. मयंकमध्ये मयंक सर्व गुण संपन्न आहे, पण विषय कुठे येतो माहिती आहे का? जेव्हा तो जास्त बोलतो आणि मनी मनी बोलतो, मम्मी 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 हे मम्मी ते मम्मी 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 मम्मी, पार उठल्यापासून झोपेपर्यंत मम्मी मम्मी मम्मी, पार पागल करून टाकतो मला. पण जाऊ द्या, काही का असो ना, माणसामध्ये बोलण्याची कला पाहिजे नाही का? जो बोलेगा उसका सोना भी बिकेगा और जो नहीं, नाही नाही तसं नाही ते, जो बोलेगा उसकी मिट्टी भी बिकेंगी और जो नहीं बोलेगा उसका सोना भी नहीं बिकेगा, अशी गंमत आहे. तर हा मायनस नाही तर प्लस पॉईंट आहे की मयंक एवढा बोलतोय आणि त्याला मी आतापासून एवढं स्ट्रॉंग बनवून ठेवते, कारण भविष्यात त्याला एकटंच राहायचं आहे ना, माझ्यानंतर कोण आहे त्याचं विचार करा. त्याच्यामुळे मग मी त्याला तेवढं स्ट्रॉंग बनवून ठेवते. बघा किती मदत करतो बाई माया पिलू. आणि मम्मी मी धरून ठेवतो, आणि मम्मी मी धरून ठेवतो, करव माय मदत माय पिलू. तर <clears throat> इथं 6 वेगळ्या वेगळ्या प्रकारचे मी फ्लेवर पॅक केलेले आहेत आणि हे आता फ्लेवर पॅक करून मी जाणार आहे पोस्टामध्ये. मयंकला म्हटलं भाऊ तू घरीच राह, मी पटकन पार्सल देऊन येते, त्यानंतर आपण दुपारचं जे पार्सल द्यायला जायचं आहे ना त्या पार्सलला मी तुला नक्कीच नेईन. तर मस्तपैकी असं त्या कॅरी बॅगमध्ये पार्सल भरून दिलं आहे. त्याच्यानंतर आता त्या चिठ्ठीवर नाव, गाव, आता पत्ता लिहायचं, नाही तर जाणार कुठं पार्सल नाही का. तर चला मग free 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 home delivery भेटणार आहे तुम्हाला. पटापटा ऑर्डर द्या. 9209193064 या नंबरवर व्हॉट्सअपला मला मेसेज करा आणि तिकडे तुम्हाला अगरबत्तीची ऑर्डर बुक करता येईल. तर पटकन ऑर्डर बुक करा आणि तुमच्या करिश्माताईला सपोर्ट करा. तर सगळं मोबाईलमध्ये बघू बघू करावं लागते बाबा मला, कारण त्यांनी ते नाव, गाव, आता पत्ता, ॲड्रेस, मोबाईल नंबर सगळं पाठवलेलं असतं ना, मग ते बघून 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 लिहावं लागते. सर्वात अगोदर मी मार्करनी ट्राय केलं, मार्कर आणला होता पण मला ते लई मोठे मोठे अक्षर वाटले, त्याच्यामुळे नको वाटलं. मग मी दुसरा पेज लगेच घेतला, ते मार्कर ठेवलं, मग आपलं पेनाने सुरुवात केली परत. तर अशा पद्धतीने मयंक मला लय सपोर्ट करतो, लय हेल्प करतो बिचारा. रोज विचारतो उठल्यावर, मम्मी आज किती ऑर्डर आले, मम्मी आज किती ऑर्डर देऊन गेली, देऊन आली, आज किती बॉक्स गेले, आज किती राहिले. बापरे किती कळतं एवढ्याशा वयामध्ये त्याला. तर खूप सपोर्टिव्ह आहे बाबा माझा मयंक आणि खूप समजून घेतो मला. हाय त्या परिस्थितीमध्ये साथ देतो, हीच लई मोठी गोष्ट आहे. जीत करत नाही, काय मागत नाही, काही नाही. आता मयंक लई बदललेला आहे बरं का, तुम्हाला दिसत असेल लय शांत स्वभावाचं झालं आहे. फक्त एवढंच की मध्ये मध्ये बोलतो आणि चांगली गोष्ट आहे, त्याला पण त्याचे मत मांडण्याचे अधिकार आहेत नाही का. त्यांनी पण बोलायला पाहिजे, त्याला पण काय वाटतंय काय नाही वाटत हे आपण ऐकून घ्यायला पाहिजे. सारखं सारखं चिडचिड करून काय फायदा त्याच्यावर नाही का. तर मस्तपैकी मी इकडं नावं वगैरे लिहून घेतले, 2 पार्सल पॅक केले आणि अशा पद्धतीने मी माझ्या कामामध्ये फुल व्यस्त आहे. त्याच्यामुळे मला कोणाकडेच लक्ष द्यायला वेळ नाही आहे. आणि लोकं जळत असते, जळू द्या, लोकांचं कामच आहे. पायी चालू देत नाही, घोड्यावर चालू देत नाही, असंही नावं ठेवते तसंही नावं ठेवते. आता एक दादा का ताई होती, मला म्हणत होते म्हणे काय ते व्हिडिओ व्हिडिओ करत राहते, व्हिडिओ बनवण्याची संख्या वाढलेली आहे म्हणे जास्त, काहीतरी कामधंदा कर, काहीतरी जॉब कर. दादा मी बाहेर जर जॉबला गेली ना मला 7,000 रुपये पेमेंट भेटेल महिन्याला.
लयच लय 8, चल लय धरू आपण 10, लय तुझ्या कॅपॅसिटीच्या वर आणि माझ्याही कॅपॅसिटीच्या वर धरू आपण 12. आणि 12,000त पुण्यामध्ये राहून महिना निघणार आहे का दादा? त्याच्यामुळे सोशल मीडियावर भरपूर कमाई असती, ते तुला माहीत नाही, ते ज्याचं त्याला माहिती राहते, असू दे. तर असं असतात लोक मागं खेचण्याचे प्रयत्न करतात. आता मी काही मूर्ख नाही आहे की जर बाहेर जाऊन जास्त पेमेंट भेटत असेल घरी बसल्यापेक्षा तर मी बाहेरच गेली असती. पण बाहेरची दुनिया लय बेकार बाबा, आणि बाहेर एवढं काही पेमेंट भेटत नाही, लयच लय 8-10 हजार रुपये. आणि त्या 8-10 हजार रुपयासाठी महिनाभर एवढं झटावं लागतं की पार दुसऱ्याच्या हाताखाली नोकरासारखं काम करावं लागतं. त्याच्या वाटा हे काम करून आपण स्वतः मालक व्हायचं आणि स्वतः नोकर व्हायचं, याच्यामध्ये मज्जा आहे का नाही? घरी बसून बिझनेस करते, घरी बसून माझे घरातले बी कामं होतात, व्हिडिओचे बी कामं होतात, मयंकला पण बघणं होतं आहे. आता मी जर जॉबला गेली तर सकाळी मला 9 वाजता घर सोडावं लागेल, संध्याकाळी मी 6 वाजता येईल, तोपर्यंत माझ्या मुलाला कोण बघल, त्याचा टिफिन कोण देईल, त्याचा आवरून त्याला शाळेत कोण पाठवणार, त्याला शाळेतून कोण घेऊन येणार, त्याला काय कमी जास्त लागते ते कोण बघणार, घरातले कामं कोण करणार, एवढ्या सगळ्या गोष्टी असतात ना दादा. त्याच्यामुळे मी हा मार्ग निवडला की ठीक आहे, जर सोशल मीडियावरून इन्कम होत असेल आणि एवढी छान फॅन फॉलोविंग आहे माझी, एवढे छान तुम्ही लोक सपोर्ट करताय, प्रेम देताय, तर मग त्याचा काहीतरी नको का उपयोग? त्याच्यामुळे मी हा बिझनेस चालू केला घरी बसून. जॉब करण्यापेक्षा कधी मला बिझनेस योग्य वाटतो. तुम्हाला काय वाटते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. फायनली माझे 2 पार्सल पॅक झालेले आहेत. एक पार्सल द्यायचे ऑनलाईन पोस्टाने नेऊन आणि एक पार्सल द्यायचे ऑफलाईन. तर मयंकला म्हटलं भाऊ तू घरी राह, मी पटकन पार्सल देऊन येते. मग चला त्या पार्सलची पूजा बी करायची आहे ना. तर फ्रेंड्स, हा एक पार्सल नेऊन द्यायचा आहे आणि एक पार्सल ते स्वतः घेऊन जाणार आहेत, पुण्यातलेच आहेत. तर आता या पार्सलची मी पूजा करते. कोणीतरी ताई म्हणले असं हळदी कुंकू लावत नको जाऊ, कोणाला वाटेल काय करणी बिरणी, तर असं काही नाही आहे विषय. आपलं काम काम असतो आणि कामाची पूजा करायलाच पाहिजे, बरोबर ना? त्यामुळे मी हळदी कुंकू लावून हे पार्सल डिलिव्हर करत असते. चल तर चला मग करा कंटिन्यू. फ्रेंड्स, निघते मी. मयंकला म्हणलं तू घरीच राह, काय इथलं इथं फक्त पार्सल तर देऊन यायचं आहे, कशाला त्याच्या हाल करायचे नाही का? तर चला मग पार्सल देऊन येऊ, मग बोलू आल्यावर. फ्रेंड्स, मयंकला घरीच ठेवलं, गाडी घेतली, निघली आणि डायरेक्ट आली इकडं कात्रजच्या पोस्ट ऑफिसमध्ये. ते पार्सल वगैरे दिलं आणि त्यांनी मला काय दिलं आहे बघा. त्यांना वाटलं, मी त्यांना सांगितलं, म्हणलं हा बिझनेसच चालू केलेला आहे, रोज किंवा दर 2 दिवसाला पार्सल तरी येत जाणार. मग त्यांनी मला ह्या चिठ्ठ्या दिल्या, म्हणे पार्सलला चिपकवून आणत जा ह्या चिठ्ठ्या. म्हणलं ठीक आहे. जा ना, पोरं खाली खेळतेत. होय,
आंघोळ नाही झाली काय करणार?
लय पोरं खेळतेत खाली. अरे बापरे, पार्सल देऊन आली बरं का मित्रांनो. आणि मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे मयंक घरी राहिला ही खूप मोठी गोष्ट आहे. मोबाईल दिला म्हणून राहिला. माझ्या छकुला बाई सपोर्ट करतो बाई, माझ्या छकुला दाखव दाखव, तोंड नको फाडू इकडे. माझ्या छकुला सपोर्ट करतो बाई. मित्रांनो, मयंक बी लई सपोर्ट करतो, तुम्ही बी सपोर्ट करा. मला म्हटलं जा तू पार्सल,
ते तर सपोर्ट करतातच.
करतातच सपोर्ट. मला म्हणलं तू पार्सल देऊन ये, मी आहेच घरी. मग घरीच राहिला.
चला, आता पार्सल देऊन आली. मला त्या पोस्टामध्ये ना ह्या चिठ्ठ्या दिल्या, म्हणजे ते असतं ना, तर ते म्हणले पार्सलला लावून तुम्ही ह्या चिठ्ठ्या पाठवा जा, नंबर असते त्याच्यावर. म्हणलं ठीक आहे. तर तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट करा, पोस्टावाले बी सपोर्ट करतच आहेत, है ना. तर चला मग.
लोकांचं कसं आहे मित्रांनो, काम केलं तरी प्रॉब्लेम, नाही केलं तरी प्रॉब्लेम. काम केलं तरी नावं ठेवतात आणि नाही केलं तरी नावं ठेवतात. त्यामुळे लोकांचा एवढा विचार करायचा नाही. लोकांना जेवढा भाव देऊ तेवढे लोक डोक्यावर बसतात, बरोबर ना? तर मयंकला म्हणलं तू पटकन ब्रश करून ये, मी तुझ्यासाठी बनाना शेक बनवते. मग त्याला इकडं आंघोळीला पाणी ठेवलं आहे आणि त्यानंतर त्याच्यासाठी मी बनाना शेक बनवून दिलेला आहे. काय मी एकटी एकटी पेत नाही बरं का, त्याला पण बनवून देते. तर त्याला बनाना शेक बनवून दिला. त्यानंतर मी लगेच लागली इकडे साबुदाणा करायला. ते मिरच्या कापून ठेवल्या, बटाटे टाकले, त्यानंतर हे आहे साबुदाणा आणि हे इकडं शेंगदाण्याचा कूट. तर साबुदाणा याच्यासाठी करते कारण आज शनिवार आहे, उपवास आहे त्याच्यामुळे. आणि गुरुवारी लई घोळ झाला साबुदाण्याचा, मग साबुदाणा पण खाऊ वाटलं. तर इकडं ॲपल काटून ठेवलेलं आहे, या ॲपल खायला. आणि हे बघा अशा पद्धतीने मी साबुदाणा केलेला आहे, खाल्लं नंतर.
अजूनही बरं नाही थोडं. डोळ्याला काय झालं काय माहिती, सकाळपासून फडफडतोय बाबा, उठल्यापासूनच. तर आता मग अशी साबुदाणा वगैरे केला, साबुदाणा वगैरे खाल्लं आणि आता थोडंसं म्हणलं थोडा आराम करावा आणि मग कामं आवरावा. तर त्यांचं पार्सल आहे तर ते नेऊन द्यायचं आहे, म्हणजे ते कात्रजला येणार आहेत, दुसऱ्या गावचे आहेत, सॉरी दुसऱ्या गावाला गेले होते, पुण्यातलेच आहेत पण दुसऱ्या गावाला गेले ते, तर आता ते रिटर्न येत आहे, मग जाता जाता घेऊन जाणार आहेत. तर आता म्हणलं थोडासा आराम करावा, त्यांचं पार्सल नेऊन द्यावा, मग कामं वगैरे आवरावा. तर मयंक मला म्हणतो मला बाहेर फिरायला घेऊन चल. आता मी एवढी आजारी आहे, कुठं फिरायला घेऊन जाऊ. आता तो गेला आहे बाहेर खेळायला, तर मला म्हणतो घेऊन चल बाहेर घेऊन चल. तर बघू, अजून काही नक्की नाही. डोळा कशामुळं फडफडते तेच कळत नाही आहे मला. म्हणजे त्याचं काहीतरी संकेत असतं बरं का, असं नाही डावा डोळा फडफडला तर भांडणं होतात, उजवा डोळा फडफडला तर चांगलं नसतं. काय आहे काय माहिती बाबा. तर चला बघते आता.
साबुदाणा वगैरे खाल्ला, थोडीशी सुस्ती आली, म्हटलं थोडासा आराम करावा. तर तितक्यात लगेच अर्जंट फोन आला, या मॅडम आम्ही इथं आलो आहे. कारण ते दुसरीकडून आले होते आणि त्यांना परत लांब जायचं होतं. मग त्यांना सोबत कॉफी घ्यायची होती, मग मयंकला पण लस्सी प्यायची होती. मयंकने लस्सी पेली, माझा तर उपवास होता, मी तर ऑलरेडी साबुदाणा खाल्ला होता घरी. त्यानंतर त्यांनी पण लस्सी घेतली कारण तिथं कॉफी नव्हती. मग ते नंतर म्हणले अगरबत्ती तो ये बहाना है, हम तुम्हारे फॅन है. तर मग अवघड झाला बाबा. मग अगरबत्ती तर सेल झाली, फॅनना भेटणं पण झालं. मग त्यानंतर मी इकडं मठामध्ये आली, ते गेले त्यांच्या मार्गाला, आम्ही आलो आमच्या इकडं मठामध्ये, कारण शनिवार आहे आणि मला बजरंगबलीच्या मंदिरात जावं लागते. तर बजरंगबलीच्या मंदिरात गेली, दर्शन वगैरे घेतले. इथं मठाच्या शेजारीच बजरंगबलीचं मंदिर आहे, तिथं दर्शन वगैरे घेतले. आणि मग म्हटलं इथपर्यंत आलो आणि इकडे स्वामींचे दर्शन नाही घेतले असं होणार नाही. मग श्री सद्गुरू शंकर महाराज समाधी मठ इथे पण आलो, इथे पण दर्शन वगैरे घेतले आणि मग नंतर आम्ही निघून आलो घरी.
तर तिकडे गेली होती मी बालाजीनगरला मठात, म्हणजे मेन म्हणजे शनिवार उपवास, तर मी बजरंगबलीच्या मंदिरात जात असते. तर तशीच पार्सल दिलं, तशीच तिकडं गेली, मग तिकडून आली. मी खूप वेळची आलेली आहे, पण आता इकडे हिशोब बिशोब मांडत बसली, त्याच्यामुळे हे बसली आता किती वेळची निवांत. डोळ्यांना काय झालं काय माहिती, असले डोळे आग मारून राहिले, नुसतंच पाणी यायला लागलं डोळ्यातून. तर आता म्हटलं कामं वगैरे आवरा. मयंकला तिकडं सोडलं खेळायला, चाललंय त्याचं सारखंच खेळतोय दिवसभर दिवसभर. त्याला बी बोर होत असेल नाही का. आज शनिवार सुट्टी, उद्या रविवार, उद्या बी सुट्टी, उद्या बी आहेच डोक्याला ताण. <laughs> तर माझी तब्येत मला वाटलं बरं वाटेल, दिवसभर बरं वाटलं, पण आता संध्याकाळ झाली का परत तसंच झालं. सलाईन लावू वाटत नाही एक तर उगं दवाखान्यात, खरं सांगायचं ना मला दवाखान्यात पैसेच घालू वाटत नाही. कारण कसं असतं, उगाच ते ह्या गोळ्यान त्या गोळ्यान दुनिया भरायचे, त्याच्या वाटा आपण घरीच जर नारळ पाणी पिलं, फळं वगैरे खाल्ले ना चांगलं स्ट्रॉंग, तर स्ट्रॉंग राहते नाही का. तरी पण मला काही फरक पडेना झालं आहे, कशामुळे होतं आहे मला काही कळत नाही आहे. एक तर धावपळीमुळे होते का वातावरण बदलमुळे होते का कशामुळे होते, थंडीमुळे, काय माहीत नाही मला. तर चला आता कामं आवरायचे पडलेत. माझ्या डोळ्यात असली आग व्हायला लागली नो, लईच आग व्हायला लागले डोळे, काय सांगायचं. आता लई कामं आहेत अजून, कुठं कुठं जायचं बाबा. जाऊ द्या, कामं झाल्यावर सांगेन, नजर लागते है ना. तर चला मग करा कंटिन्यू, बोलते थोड्या वेळाने. अरे हां, मागच्या व्हिडिओमध्ये काय झालं माहिती का, AGE age होते म्हणजे वय, आणि EGG म्हणजे एग म्हणजे अंडा. तर थोडीशी मिस्टेक झाली मयंकला सांगताना की एग म्हणजे अंडा आणि एज म्हणजे वयमध्ये थोडंसं म्हणजे हे झालं माझं, गाईगाईमध्ये बोलून दिलं असेल मी. सकाळी उठल्यापासून हा डोळा आहे ना माझा, हा सकाळी उठल्यापासून कंटिन्यू एक सेकंद बी थांबलेला नाही, असं फडफडते डोळा, फडफडते काय म्हणतात त्याला, फडकते, हां सॉरी, डोळा फडकते, फडकतेच म्हणतात ना. इकडचा डोळा फडकला की भांडणं होतात, इकडचा फडकला की काहीतरी चुकीचं होतंय. काय होणार आहे माहीत नाही अजून. तर माझ्या आयुष्यात जेवढं काही चुकीचं व्हायचं होतं ते सगळं होऊन गेलेलं आहे. अजून काय राहिलं माहीत नाही चुकीचं व्हायचं. पण शक्यतो आता तरी चांगले दिवस आले, आता तरी सगळं काही चांगलं व्हावं. तर काय चुकीचं व्हायचं राहिलं काय माहिती बाबा. निगेटिव्ह विचार नाही करायचे नाही का. चला आता दिवाबत्ती वगैरे करते संध्याकाळची, मग परत स्वयंपाक करायचा, उपवास सोडायला. आणि मग परत हा माल जो आहे ना फ्री डिलेवरी देणार आहे बरं का. सॉरी, ज्यांना मी म्हणजे डिलेवरीचे चार्जेस वेगळे घेतले त्यांनी मला कॉन्टॅक्ट करा व्हॉट्सअपला. दोनच जणांचे घेतलेले आहेत, तर त्यांना मी ते पैसे परत करून देते. 62 52 रुपये काहीतरी आहेत. तर बाकीचा हा जो माल आहे 6चा बॉक्स घेतला म्हणजे वेगळ्या वेगळ्या फ्लेवरमध्ये म्हणा किंवा एकाच फ्लेवरमध्ये तुम्ही 6चा कॉम्बो जर घेतला तर तुम्हाला फ्री डिलेवरी आहे. सो ठीक आहे, फ्री डिलिव्हरी करणार आहे, तर लवकर लवकर ऑर्डर द्या. 9201199064 या नंबरवर मला व्हॉट्सअपला मेसेज करा आणि फालतूचे मेसेज करू नका, कारण काही काही माणसं अशी आहे, गुलाबाचे फुलं पाठवते, कसले कसले चिन्ह पाठवून काय काय मेसेज करतात ना, जे आहे ते सत्य सांगते बघा. कोणीतरी पुढे जात असेल ना मित्रांनो, जाऊ द्या, काहीतरी करत असेल तर करू द्या. कशाला असं म्हणजे एखाद्याला तुम्ही एवढं टॉर्चर करता की असं मला ना नको वाटते, उगाच नंबर दिला असं वाटायला लागलं, पण तुम्ही कॉन्टॅक्ट कुठं करणार म्हणून मी नंबर दिला. पण नंबर दिल्याचं हे असे फायदा उचलतात लोकं. सांगा कसले कसले घाणेरडे, काही कोणी काही मेसेज करतं, कोणी काय, आणि कोणी पर्सनलीच बोलायला हे करतं. तर पर्सनली बोलायला शपथ सांगते, माझ्याकडे टाईम नाही, माझ्या घरातलेच कामं पडले आहेत आता बघा एवढे, ते करणं जीवावर आलेलं आहे. पर्सनल कधी मी कशी कोणासोबत बोलत राहणार आहे? त्याच्यामुळे रिक्वेस्ट आहे, बिझनेसला सपोर्ट करा. मला जर हे जमलं तर मग मी दुसरं काहीतरी तुम्ही सजेस्ट करणार, ते बिझनेस स्टार्ट करणार. सांगा तुम्ही मला काहीतरी असं नवीन नवीन आयडिया द्या. आणि राहिली गोष्ट लग्नाच्या बाबतीत, तर बाबा हात जोडून विनंती आहे, मला लग्न काही करायचं नाही आहे. मला तसले काही मेसेज बी करू नका आणि विसरू बी नका आणि सांगू बी नका लग्नाच्या बाबतीत तरी. कारण मला जे अनुभव आलेले आहेत ना कटू, त्याच्यावरून एवढंच वाटतं की लग्न म्हणजे सर्वात बेकार गोष्ट कोणती असेल जगात तर हा लग्न आहे. उगाच चांगला भेटला लाईफ पार्टनर, उजळच उजळ आहे आयुष्यात, नाही तर मग काय म्हणतात नाही का, अंधारच अंधार आहे, अशी गोष्ट आहे. तर माझ्या आयुष्यात ऑलरेडी मला असे प्रेमात आणि संसारात अनुभव आलेला आहे, त्यामुळे मला आता माणूस हा नकोच माझ्या आयुष्यात. मी एकटी भक्कम आहे, करू शकते, स्ट्रॉंग आहे, चाललेलं आहे सगळं काही. आता बघा एवढी आजारी पडली तरी करतेच आहे ना, पडली का कोणाची गरज? त्याच्यामुळे म्हणते सगळं काही जर होत असेल तर आज नाही उद्या माझा पोरगा त्याच्या पायावर उभा झाला, विषय संपला, मग माझं काही बी होऊ द्या. पण खरंच माणूस असावा ना तर चांगला. कोण आहे बोलते नंतर, कोण आहे? Good evening. तर मग अशी दिवाबत्ती वगैरे केला, त्यानंतर मी हे सगळं किचन ओटा वगैरे आवरून काढलं, भांडे वगैरे घासून काढले, किचन ओटा साफ केला, झाडून वगैरे घेतलं. त्यानंतर घरामध्ये लय राडा होता, हा सगळा राडा आवरून काढला बघा, हा बघा. तर आता सगळा राडा आवरला ना, आता झालं आहे लाईव्हचं टायमिंग. आता चेंज वगैरे केलं, आता वरण भात लावते थोडा वेळ आणि मग लाईव्ह येते थोड्या वेळ. आणि मग काय, उठरे चिंता वही धंदा, रोजच उठसूट तेच कामं नाही का. पण माझ्या डोळ्याला काय झालं ते कळेना झालं आहे मला, असं म्हणजे बापरे भयंकर असलं आग मारून राहिलं, एकदम नुसतं पाणी येऊन राहिलं डोळ्यातून सारखंच. तर कसं आहे मित्रांनो, कोणावर जळायचं नसतं, असतात काही काही लोकं आता नाही का, तुम्ही समजून घ्या. कोणावर जळायचं नसतं, कोणी पुढं चाललं म्हणून मागं खेचायचं नसतं. आपण आपल्या मार्गाने जायचं, त्याला त्याच्या मार्गाने जाऊ द्यायचं नाही का. काही काही लोकं असतात उगाच स्वतःचं तर काही करत नाही, पण दुसऱ्याच्या ते म्हणतात ना, मेरे आडे में टांग मत घुसा, काहीतरी असतं ना ते. तर दुसऱ्याच्या रस्त्यामध्ये जायची लय घाण सवय असते. आपल्या ताटात देवानी कितीही वाढून ठेवलं असेल तरी दुसऱ्याच्या ताटातले खायची मोकार घाण सवय असते काही काही लोकांना. तर चला मग काय नाही, आता फक्त वरण भात लावायचं. लोक म्हणते वरण भात खात नाही का तू, वरण भात खात नाही का? बाबा आम्ही काय नाही खात ते विचारू नका, सगळं खातो. पण विषय काय आहे, आम्ही सगळ्या गोष्टी दाखवत नाही ना. आज आम्ही पिझ्झा खाल्ला, आज आम्ही हे खाल्लं ते खाल्लं असं. तर माझ्याकडून जेवढं शक्य होते, पॉसिबल होते तेवढंच मी व्हिडिओ काढते. बाकी ते उठल्यापासून झोपेपर्यंत असं डेली रुटीन शूट करायला गेलं आणि तुम्हाला सांगते दिवसभराचा फास्ट वेमध्ये जरी दाखवला तुम्हाला व्हिडिओ तरी कमसे कम तुम्हाला सांगते तास 2 तासाचा व्हिडिओ होईल. एवढे बारीक बारीक असे धावपळ चालू राहते माझ्या मागं, असा आहे विषय. तर चला, असंच कोणी कात्रजला म्हणजे कात्रजचा किंवा कात्रजच्या आसपास किंवा पुण्यात कुठेही जवळपास असणार, कात्रजला येऊन ते पार्सल घेऊ शकत असणार तर नक्की ऑर्डर करा अगरबत्ती. आणि फक्त तुमच्याकडून अगरबत्तीचेच चार्जेस घेतल्या जातील, डिलिव्हरी चार्जेस घेतले जाणार नाही. त्यामुळं ज्यांना कोणाला ऑर्डर द्यायची आहे आपल्या महाराष्ट्रात कुठं पण भेटेल ऑर्डर, सो नक्की ऑर्डर करा. तर चला मित्रांनो, बोलते तुम्हाला नंतर मी ना, बोलते बोलते जरा थांबा जरा. जेवण करायला वरण भात, मयंक वरण भात खातोय आणि तुम्ही म्हणता वरण भात देत नाही का मयंकला? वरण भात आम्ही करत असतो, फक्त दाखवत नाही ना रे. आम्ही रोज भात करतो, भाजी करतो, वरण करतो.
रात्री
तर लाईव्हला जरा उशीरच झाला आज.
भात भाजी.
हां, लाईव्हला जरा उशीरच झाला आज. तर आता उशिरा लाईव्ह घेतली ना, एवढी झोप यायला लागली ना, असे डोळे कचकच व्हायला लागलेत माझे. कारण एकदम म्हणजे काय सांगावं तुम्हाला, असलं आग मारून राहिले आणि नाही का स्क्रीन टाईम वाढलं असं वाटतंय मला. मोबाईलसारखं मोबाईलमुळे पण होऊ शकतं. डोळे खराब व्हायची वेळ आली बाबा माझी. सारखं डोळ्यातून पाणी निघतं आणि हा डोळा सारखा फडकतोय आज दिवसभर डोळा फडफड करतोय. तर सर्दी काही जाईना माझी गोळ्या घेऊन बी. मला नाही हे दुसरे उपाय लय वैताग येतो. हे बाम पाण्यामध्ये बाम टाकायचं आणि वाफ घ्यायची, दुनियाभराचा कुटाणा, ते लय वैताग येतो. गोळ्या खाऊन होत असेल तर मला सांगा. डोळे असले बारीक झालेत बघा माझे. तर चला आता मी झोपते. मयंक जेवतोय, मी पण जेवली, खाल्लं थोडं. डोकं दुखायला लागलंय आता परत. आवर रे बाबा, आवर. बघ कशाचा आवाज येतो. तर चला, आमच्याकडे लय थंड.
दूध.
हां
दूध.
तापलं आमच्याकडे.
झालं.
खाऊन घे पोटभर. आमच्याकडे एवढी थंडी, एवढी एवढी एवढी, बापरे, पार बर्फ जमायची वेळ आलेली माणसाची. तुमच्याकडे थंडी कशी आहे आम्हाला सांगा.
लय थंडी वाजते.
चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. कसा वाटला व्हिडिओ मला नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा, comment करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटू लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye, good night. हे घे रे बाबा. Bye bye, good night, sweet dream, take care.